आपल्याला सर्वे सुरू करताना तुम्हाला पहिल्यांदा ही स्क्रीन येईल, चूज your survey. इथे इंटरव्ह्यू असं लिहिलेलं आहे, ते बाय डिफॉल्ट सिलेक्टेड असेल. याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू या बटनावर प्रेस केलं असता तुम्हाला मूलभूत माहिती हे मॉड्यूल ओपन होईल. इथे काही जे फील्ड आहेत ते ऑलरेडी भरलेले आहेत, जसं start time, end time, date, latitude, longitude, altitude, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरूनच मिळतील. त्याच्यानंतर पहिला जो प्रश्न आहे नाव, इथे मी माझं नाव इंग्लिशमध्ये टाईप करणार आहे. त्याच्यानंतर मला दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे जात. एन्युमरेटरनी रिस्पॉन्डंटला त्याची जात विचारायची आहे. जात विचारल्यानंतर इथे जर क्लिक केलं असता मला पूर्ण जातींची यादी इथे दिसणार आहे. जो काही एन्युमरेटर त्याची जी जात सांगेल त्यानुसार आपण इथे इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ती पर्टिक्युलर जात तुम्हाला दिसेल. आता फॉर एक्झाम्पल की मी इथे धनगर असं जर टाईप केलं तर लगेचच मला धनगर या जाती जे आहेत ती लिस्ट दिसेल. मी याच्यापैकी धनगर हे सिलेक्ट केलं असता मी परत पाठीमागच्या स्क्रीनवर जाईन आणि तिथे सेव्ह म्हटल्यास मला ॲप विचारेल, do you want to save this module answer. Me agree या बटनावर क्लिक केलं असता मला ॲप सांगतोय की you are in the reserve category, survey is completed, thank you. हा सर्वे आता कंप्लीट झालेला आहे. जर रिस्पॉन्डंटची जात ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असेल तर हा सर्वे आपोआप बंद होणार आहे आणि तुम्ही चूज your survey या स्क्रीनवर परत येणार आहात, म्हणजेच तुम्हाला नवीन इंटरव्ह्यू चालू करायचा आहे.